मला नाही वाटत आज येतील ते. रात्रीच्या 3 वाजल्या द्या. एवढी मोठी माणसं रात्रीची नाही काम करत.
अहो तसं नाही, साधा माणूस आहे तो, रात रातभर काम करतो माहिती आहे मला. आणि फोन आला आहे ना मग आपल्याला, लाडक्या बहिणीला पैसे मिळाले की नाही बघायला येणार आहे. हा.
हम्म. हा.
नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचा.
बघा, मी म्हणलं होतं ना येणार ते.
लाडक्या बहिणींसाठी दिवस-रात्र मेहनत करणारा एकमेव नेता. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.